एकदम सोनेरी रंगाचे, चवीला अतिशय सुंदर लागणारे, वरून एकदम कुरकुरीत आणि खाताना खुसखुशीत लागणारे असे तळणीचे मोदक आज आपण बनवणार आहोत. करायलाही सोपे आणि खायला अतिशय सुंदर, शिवाय 8 ते 10 दिवस छान राहतात. तर बनवूयात आपण तळणीचे मोदक. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. विशेष म्हणजे याचं सारण बनवायलाही जास्त वेळ लागत नाही, तरीसुद्धा चवीला खूप सुंदर लागणारं असं सारण बनतं. चला तर बनवूयात तळणीचे मोदक. त्यासाठी इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये 1 कप गव्हाचा कणिक घेतलेला आहे आणि आपल्या पोह्याच्या चमच्याने 4 चमचे रवा घ्यायचा आहे. शक्यतो बारीक रव्याचा वापर करायचा. रवा घातल्यानंतर थोडंसं मिक्स करूया आणि त्याच चमच्याने 4 चमचे तूप घालायचे. तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण तुपाने ह्याची चव खूप सुंदर येईल. आता तूप आणि हे पीठ व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं. तूप सर्व पिठाला लागलं पाहिजे. तूप घातल्यामुळे आणि हे व्यवस्थित चोळून घेतल्यामुळेच आपलं जे बाहेरचं आवरण आहे ते एकदम क्रिस्पी कुरकुरीत बनेल आणि खाताना खुसखुशीत लागेल. पीठ आणि तूप व्यवस्थित मिक्स झालं की ह्या पद्धतीने मूठ बांधून बघायची. मूठ व्यवस्थित बांधल्या गेली म्हणजे आपलं तुपाचं प्रमाण व्यवस्थित झालं आहे असं समजायचं. आता याच्यामध्ये टाकूया आपण 4 चमचे दूध. थंड दुधाचा वापर करायचा आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून याचं घट्ट कणिक मळून घ्यायचं. कणिक मळून झाल्यानंतर ह्याला झाकून बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण सारण बनवूयात. सारण बनवण्यासाठी इथे बारीक किसणीने किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे मी, साधारणपणे एका वाटीला अगदी थोडंसं कमी, आणि तेवढाच गूळ घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये टाकूया अर्धा चमचा वेलची आणि जायफळ पावडर. साखरेसोबत मी आधीच बारीक करून ठेवलेली होती. आता हे हाताने मिक्स करून घ्यायचं. शक्यतो बारीक किसणीवर किसलेलं नारळ घ्यायचं. इथे आता तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स घ्यायचे, कमी जास्त प्रमाण केलं तरी चालतं. किशमिश बाजूला ठेवली आहे आणि बाकीचे ड्रायफ्रूट्स आपण मिक्सरमध्ये ह्याची भरड करून घेऊयात. आता इथे ड्रायफ्रूट्स घालायचे की नाही हे सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर घाला किंवा नाही घातले तरी चालेल. पण घातल्यामुळे काय होईल, सारण हेल्दी पण बनेल आणि चवीलाही अजून छान लागेल. तर ह्या ड्रायफ्रूट्सची भरड आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया.
इथे मी जेवढं खोबरं आणि गूळ घेतलं आहे तेवढंच ड्रायफ्रूट्सची पावडर घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त प्रमाण केलं तरी चालेल. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपले मोदक बनवून झाल्यानंतर जर हे सारण उरलं तर ते एखाद्या डब्यात भरून ठेवलं तरी बरेच दिवस छान राहतं आणि आपण दुसऱ्या एखाद्या पदार्थात किंवा परत मोदक बनवायचे असेल तर त्यावेळी याचा उपयोग केला तरी चालतो. आपलं सारण रेडी आहे. तर 2 ते 3 मिनिटापूर्वी जे आपण कणिक मळून ठेवलं होतं त्याला अगदी थोडंसं मळून घ्यायचं. खूप जास्त मळायचं नाही, साधारणपणे अर्धा मिनिट. मळून झाल्यानंतर ह्याचे 2 गोळे करायचे आणि एक मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची. साधारणपणे एवढं घट्ट कणिक मळलेलं आहे. ह्याची लाटी करून घेऊया आणि पोळी लाटून घेऊयात. ही पोळी लाटताना गोलच यायला हवी असं काही नाही, कारण याच्या आपण एखाद्या वाटीच्या साहाय्याने किंवा ग्लासच्या साहाय्याने गोल पुऱ्यांचा आकार कापणार आहोत. छोटा ग्लास घेतलेला आहे, त्याच्या साहाय्याने अशा गोल गोल परफेक्ट आकाराच्या आपण पुऱ्या बनवूया, म्हणजे मोदकाचे आकार एकसारखे होतील. तुम्हाला ज्या आकाराचे मोदक बनवायचे त्या आकाराचे हे गोल पुऱ्या कापून घ्यायच्या. मोदक करायला जर असा वापर केला पोळी लाटून आणि छोट्या ग्लासच्या साहाय्याने तर पटकन हे गोल आकार किंवा गोल पुऱ्या आपल्या लाटल्या जातील आणि जास्त वेळ आपल्याला लागणार नाही मोदक बनवायला. शिवाय हे आकार एकसारखे पण बनतात, त्यामुळे मोदकसुद्धा एकसारखे बनतील. आता किशमिश घालून हे मिश्रण मिक्स केले. परत एक पुरी हातावर घ्यायची, साईडला किंचित पाणी लावायचं, थोडंसंच पाणी लावायचं. पाणी लावल्यामुळे काय होईल की तेलात तळताना मोदक अजिबात फुटणार नाहीत, त्याचं सारण बाहेर निघणार नाही. पुरीवर एक चमचा सारण घातले आणि अशा पद्धतीने मोदक करायचे. एकदम छान कळ्या पडतात असे मोदक केले तर. शिवाय आपण पाणी लावल्यामुळे हे मोदक तळताना फुटत नाहीत. तर असे सर्व मोदक आपण बनवून घेऊयात. एकदम मस्त मोदक तयार आहे. आता आपले सर्व मोदक बनवून झालेले आहेत.
मोदकांसोबत मी एक करंजी पण बनवलेली आहे. साईडला तेल ठेवलेलं गॅसवर. खूप जास्त तेल तापवायचं नाही, अगदी थोडंसं तेल तापलं की त्याच्यामध्ये थोडंसं आपण कणिक टाकून बघू. कणिक टाकल्यानंतर एकदम वर आलं तर असं समजायचं जास्त तापलेलं आहे. अशा वेळी गॅस बंद करायचा आणि थोडंसं तेल गार होऊ द्यायचं, कारण आपण एकदम गरम तेलात जर हे मोदक टाकले तर वरून तर तळले जातील पण आतमध्ये कच्चे राहतात, म्हणूनच एकदम कमी टेम्परेचरवर हे तळायचे. आणि गॅससुद्धा मध्यम टू लोच ठेवायचा, यामुळे आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातील आणि एकदम खुसखुशीत वरून कुरकुरीत बनतील, चवीला पण छान लागतील. 1 मिनिटापर्यंत याला अजिबात हलवायचं नाही. 1 मिनिटानंतर एखाद्या चमच्याच्या सहाय्याने असे खालीवर करायचे हे मोदक. बघा, एकही मोदक आपला तेलात फुटलेला नाही आहे. हे मोदक तळायला साधारणपणे 4 ते 5 मिनिटं लागतात, पण आतपर्यंत एकदम कुरकुरीत खुसखुशीत तळल्या जातात, त्यामुळे ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. कणिक मळताना तुपाचा वापर करून कणिकला व्यवस्थित जर लावलं तूप आणि त्यानंतर घट्ट कणिक मळायचं आणि तळताना मध्यम टू लो गॅसवर तळायचे. ह्या 2 टिप्स जर तुम्ही पाळल्या तर तुमचे मोदक एकदम परफेक्ट बनतील, खुसखुशीत कुरकुरीत, चवीला एकदम छान लागणारे. तर साधारणपणे 4 ते 5 मिनिटात आपले मोदक तळल्या गेलेले आहे. सोनेरी रंगावर आले की काढून घ्यायचे, अजिबात तेलकट बनत नाहीत. आता करंजी पण आपण तळून घेऊयात. थोडेसे मोदक गार झाले तर मी प्लेटमध्ये काढलेले आहेत. बघा, एकदम सोनेरी रंगाचे, एकदम वरून कुरकुरीत, चवीला अतिशय सुंदर लागणारे असे मोदक तयार आहेत. तर उद्याच्या अंगारकी चतुर्थीला हे मोदक नक्की करून बघा आणि इतर वेळीसुद्धा तुम्ही बनवले तरी सर्वांना आवडतील असे बनतात. एक मोदक खाऊन कोणाचंही पोट भरणार नाही, सर्वजण अजून मागतील असे बनतात. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. धन्यवाद.